श्रीपाद श्रीवल्लभ चरितामृत अध्याय पहिला. श्री व्याघ्रेश्वर शर्मांचा वृत्तांत. श्री महागणपती, श्री महासरस्वती, श्री भगवान कृष्ण, सर्व चराचरवासी देवी देवता आणि सकल गुरु परंपरेच्या चरणी नतमस्तक होऊन मी श्री दत्तप्रभूंच्या कलियुगातील श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींच्या अवतार लीलेचे वर्णन करण्याचा संकल्प केला आहे. मी शंकरभट्ट श्रीकृष्ण दर्शनास उडुपी या गावी गेला असता श्रीकृष्णाने त्यांना कन्यका परमेश्वरी दर्शन घेण्याची आज्ञा दिली. त्याप्रमाणे त्यांनी दर्शन घेतले. अंबादेवींनी शंकरभट्ट यांना कुरुपुरी जाऊन श्रीपाद स्वामींचे दर्शन घेण्यास सांगितले. अंबामातेचा आशीर्वाद घेऊन प्रवासास प्रारंभ केला असता मरुपैलमैले या गावी मी पोहोचलो. तिथे मी एका गुहेत प्रवेश करताच एका वाघाचे दर्शन झाले. त्याला बघताच मी श्रीपाद श्रीवल्लभ ओरडलो. ते ऐकून वृद्ध तपस्वी बाहेर आले. त्यांनी वाघास नमस्कार करावयास सांगितले. नमस्कार करताच त्यांनी आशीर्वाद दिला व ते सांगू लागले, आंध्र प्रांतातील आत्रेयपूर गावात एक विद्वान ब्राह्मण होता. त्यास व्याघ्रेश्वर नावाचा मतिमंद मुलगा होता. त्याला स्वप्नात एका दिव्य बालकाचे दर्शन होऊन आदेश दिला की हिमालयातील बदरिकारण्यात जा. त्याप्रमाणे तो निघाला. वाटेत त्याच्या सोबत एक कुत्रा आला. व्याघ्रेश्वराने उर्वशीकुंडात स्नान केले असता महात्म्याची भेट झाली. माझा शिष्य म्हणून स्वीकार करावा अशी विनंती त्याने केली. त्याने शिष्यत्व मान्य करताच ते कुत्रं अंतर्धान पावले. ते महात्मा म्हणाले, श्रीपाद स्वामींच्या कृपेमुळे तू इथे आलास आहे. मी आता गुरुदेवाच्या दर्शनास जाऊन एका वर्षांनी परत येईल. तेव्हा तुम्ही तुमच्या गुहेत आत्मज्ञानासाठी तपश्चर्या करावी. तो ध्यान करू लागला, परंतु त्याचे लक्ष व्याघ्ररूपाकडे असे. त्याच्या परिणामी त्यास व्याघ्ररूप प्राप्त झाले. एका वर्षाने गुरुदेव परतले. त्याला पाहून म्हणाले, तू कुरुपूरला जा, तुझा उद्धार होईल. व्याघ्राच्या रूपात ते कुरवपूरला गेले. तेथे त्याला श्रीपाद प्रभूंचे दर्शन झाले. व्याघ्राच्या त्याच्या चरणावर नतमस्तक झाले. श्रीपाद प्रभू त्याच्यावर स्वार होऊन कुरवपूरला आले. त्यांनी व्याघ्ररूपात दिव्य कांतिमान पुरुष बाहेर निघून त्याने आपले कातडे स्वामींना अर्पण केले. स्वामी म्हणाले, तुझ्या या दुष्कर्मामुळे तुला नीच योनीत जन्म घ्यावा लागला असता, पण माझ्या अनुग्रहाने दुष्कर्म हरण होऊन तुला व्याघ्ररूप धारण करता येईल व सोडता येईल, असा आशीर्वाद त्यांनी दिला. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.